सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण पाहत आहोत मार्गदर्शन, महाराजांचं मार्गदर्शन. विषय आहे महाराजांची मूर्ती आणि महाराजांचा फोटो कसा आणावा, त्याचं प्रतिष्ठापना, अधिष्ठान आपल्या घरामध्ये कसं घ्यावं हे आपण पाहत आहोत. त्याचा आज आता दुसरा भाग आहे, दुसरा भाग त्याचा आपण पाहत आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांचा फोटो, त्याचं अधिष्ठान कसं घ्यावं, महाराजांचा फोटो कसा असावा, गोटी असावी महाराजांच्या हातात की नसावी, तो फोटो गोटी घेतलेला असावा नसावा, गैरसमज समज याबद्दल आपण पहिला भाग पाहिलेला आहे. दुसरा भाग आपण आता पाहत आहोत महाराजांची मूर्ती, ती कशी असावी, कशी आणावी याबद्दल आपण सगळी माहिती घेणार आहोत. तर दत्तछंद या चॅनलवर आपण नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, त्याच्यानंतर दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, गुरुचरित्राबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती आपणास मिळेल. अवश्य सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं महाराजांचं अधिष्ठान कसं घ्यायचं घरामध्ये, फोटो कसा पाहिजे, काय पाहिजे हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर दुसरा व्हिडिओ, त्याचा दुसरा भाग आहे तो म्हणजे महाराजांची मूर्ती. आता ज्यांच्याकडे फोटो आहे, ज्यांच्याकडे महाराजांचा फोटो आहे, हे माझं मत आहे. आता प्रत्येकाच्या आवडीनुसार किंवा प्रत्येकाच्या आवडीनुसार किंवा प्रत्येकाला जे वाटतं त्याच्यानुसार प्रत्येकाने करावं. आता हे मी सांगतोय, महाराज सांगतायत, ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी मूर्ती घेतली नाही तरी चालेल. काय करणार तुम्ही मूर्ती घेऊन? जेव्हा मूर्ती आणाल तेव्हा त्याचे नियम पाळावे लागतात. मूर्ती आणणं सोपं नाही. फोटो एक वेळ ठीक आहे, पण मूर्ती जेव्हा आणाल, मूर्तीचे नियम आहेत, त्या गोष्टी पाळाव्या लागतात. रोजची पूजा व्हावी लागते मूर्तीची. तुम्ही मूर्ती आणून ठेवणार तशीच ठेवणार. दुसरी गोष्ट, मूर्ती आणाल तेव्हा ती प्रतिष्ठापना, त्याचं अधिष्ठान आपल्याला घ्यावं लागतं. नुसती मूर्ती आणून ठेवली म्हणजे झालं का? नाही. फोटो आणून ठेवला झालं का? नाही. सेवा घ्यायची त्याच्यावर. काय सेवा घ्यायची, कसं करायचं, याबद्दल आज सगळी माहिती आपण बघणार आहोत. तुम्ही ज्या दिवशी मूर्ती आणाल, शक्यतो गुरुवारी त्याची विधिवत पूजा करा. गुरुवारी अधिष्ठान घ्या मूर्तीचं. म्हणजे गुरुवारचा दिवस सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं, सोहळं नेसायचं. सोहळं कसं नेसायचं हे मी सांगितलेलं आहे. आतमध्ये पॅन्ट वगैरे काही नाही, पूर्ण सोहळं पाहिजे.
अंगावर बनियन नाही, काही नाही, काही नाही, शर्ट नाही, काही नाही, पूर्ण सोळामध्ये बसायचं. महाराजांची मूर्ती समोर ठेवायची, तिला स्वच्छ पहिले नुसतं पुसून घ्यायचं, तिचा अभिषेक करायचा, पंचामृत घ्यायचं, शेजारी पंचामृत ठेवायचं, पाण्याचा पेला ठेवायचा, भांडं ठेवायचं. पंचामृताने पहिला अभिषेक करायचा, नंतर पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक करताना हा डोक्यावरनं कधीही, बरेच लोक चूक करतात, डोक्यावरनं अभिषेक करतात. डोक्यावरनं अभिषेक करायचाच नाही अजिबात. डोक्यावरनं अभिषेक करायचा नाही आपल्याला, पादोदकम अभिषेक करायचा. पादोदकम म्हणजे पायावर अभिषेक करायचा आहे. ते तीर्थ सगळ्यांनी आपण घ्यायचं, फोटोवर असू दे, जरी तुम्ही फोटोवर अधिष्ठान घेतलं तरी ते तीर्थ सगळ्यांनी घ्यायचं. लहान मुलं असतील घरात, वयोवृद्ध असतील, तुम्ही मोठी माणसं असतील, कोणी असू दे, लहान मुलांपासनं आबालवृद्धांपासनं ते मोठ्या माणसांपर्यंत, वृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांनी तीर्थ घ्यायचं महाराजांचं. पादोदक अभिषेक करायचा, पायाचा अभिषेक करायचा. ते पंचामृत एक वेळा महाराजांचं जसं फोटोचं अधिष्ठान घेतलं तसंच सेम ह्याचं करायचं. एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्री सूक्त आणि एक माळ महाराजांची घ्यायची. एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्री सूक्त आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ ही घ्यायची. एकदा पंचामृताने, एकदा पाण्याने असं अभिषेक करायचा. पायावर व्हायचं, डोक्यावर नाही. त्याच्यानंतर थोडंसं पाण्याने डोकं, हात, पाय हे सगळं हे करायचं, लावायचं पाणी त्याला आणि पुसून घ्यायचं मूर्तीला. त्याच्यानंतर महाराजांना अष्टगंध लावायचं, अत्तर लावायचं, अष्टगंध लावायचं, फूल व्हायचं. जास्त मोठी मूर्ती घ्यायची नाही. अगदी एवढी एवढी मूर्ती घेतात बरेच लोक, खूप मोठी घेतात, 1 फूट आणि 2 फूट. एवढं काय करायचंय? अवडंबर करू नका. अवडंबर कुठल्या गोष्टीचं करू नका. तुमच्या मनात जर असेल ना सेवा, सेवा करा, नामस्मरण करा. मूर्तीमध्ये घेऊन काही होत नाही. फोटो छोटा चालेल, पण मूर्ती घ्या, मग मला हेच पाहिजे, मग ह्याच मूर्त्या पाहिजे, मग त्याच मूर्त्या पाहिजे. कोणी हे सांगितलं, कोणी ते सांगितलं, हत्ती घ्या, त्याच्यानंतर काय म्हणतात अजून ते मोर घ्या. काय गरज आहे तुम्हाला घ्यायची? काय होणार आहे त्याने? कोण सांगतं का नामस्मरण करा म्हणून? सगळा निव्वळ मार्केटिंगचा भाग आहे. कोणाला राग आला तरी चालेल. ज्या महिला वर्ग आहेत युट्यूबला किंवा याला, त्या बरेच असं सांगतात की ह्या गोष्टी घ्या, त्या गोष्टी घ्या, केंद्रात ह्या गोष्टी मिळतात. काही गरज नाहीये तुम्हाला घ्यायची. सगळ्यांनी नामस्मरण सांगा. जेवढं नामस्मरण, गुरुचरित्र पारायण करा. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. गुरुचरित्राचं पारायण जास्तीत जास्त लोकांनी करावं, ही माझी प्रत्येका ह्याच्या म्हणजे माझी कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने गुरुचरित्र करायला पाहिजे. का करत नाही? भीती, म्हणजे भीती घालून टाका. काही नाही, नामस्मरण करा. या गोष्टी करण्यापेक्षा हे घ्या ते घ्या, मला हे पाहिजे ते पाहिजे, ह्या करण्यापेक्षा महिला वर्गांनी असं सांगा, गुरुचरित्र पारायण करा किंवा नामस्मरण करा. आपल्याला नामस्मरण करायला पाहिजे. हत्ती घ्या, त्याच्यानंतर मोर घ्या, हे घ्या, या वस्तू घ्या, ह्या घ्या, काही गरज नाहीये. काय गरज आहे या गोष्टीची? नामस्मरण जास्त ठेवा. मूर्ती घ्या, काही गरज नाहीये. यांच्याकडे फोटो आहे, अजिबात मूर्ती घ्यायची गरज नाहीये. त्याच्यानंतर मूर्तीवर तुम्ही कोणाला राग आला असेल काय असेल येऊ दे, मला काही हे नाही. त्यामुळे आपण आपलं ठरवा, आपल्याला काय पाहिजे, महाराज पाहिजे का ह्या गोष्टी पाहिजे दुसऱ्या बोलत्या, पण ठरवलं पाहिजे. आपण महाराजांपासून दूर चाललोय. काय चाललोय? दूर चाललोय. कशामुळं? की मला हे पाहिजे, मूर्ती पाहिजे, अमकं पाहिजे, ढमकं पाहिजे, काही गरज नाहीये. याच्या मागं लागू नका. नामस्मरण जास्त करा. महाराजांच्या जवळ जायचं आपली लायकी नाहीये, माझी तर लायकीच नाहीये महाराजांपण. महाराज सांगता म्हणून मी हे सगळं तुम्हाला सांगतोय, काही नाही माझं तर. पण नामस्मरण जास्त ठेवा. जेवढं नामस्मरण होईल तेवढं महाराज जवळ राहतील. नाही तर तुम्ही अवडंबर कराल सेवेचं, भक्तीचं. दुसऱ्याला तुम्ही सांगितलं पाहिजे, दुसऱ्यांनी तुमच्या चेहऱ्याकडे बघून तुमच्या ओळखलं पाहिजे की बाबा हा स्वामी भक्त आहे किंवा स्वामी सेवा करतो, ना की स्वतः सांगितलं पाहिजे मी स्वामी सेवा करतो मग माझा असं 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 अजिबात नाही. अवडंबर करू नका. जयासी भक्तीचा दंभे व्यर्थ निष्फळ भक्ती त्याची. काय म्हटले महाराज? जयासी भक्तीचा दंभे व्यर्थ निष्फळ भक्ती त्याची. ज्याला भक्तीचा दांभिकता आहे त्याची भक्ती निष्फळ आहे, त्याचा फळ कधीच मिळत नाही, कधीच मिळत नाही त्याला. त्यामुळे भक्तीचा दंभ करू नका, म्हणजे अवडंबर माजवू नका. मी करतो मी करतो, तुम्ही कोण नाहीये. करता करविता महाराज आहे, ब्रह्मांड नायक आहेत ते, नरहरी. महाराजांच्या अंगावर काय आहे लक्षात घ्या. फोटोत पहा महाराजांच्या अंगात काय आहे. महाराजांकडे एक टक लावून कधीतरी बघितलंय का तुम्ही? शांत बसले का ध्यान लावून? महाराजांच्या डोळ्यात बघा, महाराजांचं शरीर बघा कसं आहे, महाराज कसे दिसतात, काय दिसतात, हे महाराजांकडे बघा, व्यवस्थित बघा. महाराजांनी काय घातले कोणी सांगू शकेल? महाराजांच्याकडे फक्त लंगोटी आहे. महाराज फक्त लंगोटी आहे. महाराजांना काहीही नको तुमच्याकडनं, फक्त नामस्मरण पाहिजे. भुकेले महाराज फक्त नामस्मरणाचे. महाराजांना काही गरज नाहीये, कोणाचीच गरज नाहीये. महाराज म्हणतात मी माझा समर्थ आहे. महाराजांना काही गरज नाहीये कोणाची.
फक्त कोणाची गरज आहे महाराजांना? वेड्या भक्ताची गरज आहे. वेडा भक्त म्हणजे कुठला? जो नामस्मरण करतो, जो 11 माळी रोज करतो, जो पंचमहायज्ञ रोज करतो, जो तीन तीन अध्याय रोज वाचतो, असा भक्त पाहिजे, जो रोज नामस्मरण करतो. हे तुम्ही पंचमहायज्ञ रोज करू नका, जमलं नाही तरी चालेल पंचमहायज्ञ, 11 माळी रोज जमले नाही तरी चालतील, 3 अध्याय रोज जमले नाही तरी चालतील, पण मनामध्ये नामस्मरणाचं सातत्य, नामस्मरण हे जमलंच पाहिजे. जेवढं नामस्मरण कराल तेवढे महाराज तुमच्या जवळ राहतील, हे लक्षात घ्या. महाराजांना बाकी काही नकोय, फक्त नामस्मरण पाहिजे. गुरुचरित्र वाचन अवश्य सर्वांनी करावं. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे तुम्ही कधीही गुरुचरित्र करू शकता. आपण नवनाथ महाराजांची मालिका करत आहोत आता पुढे, तर त्याचं कसं आहे काय आहे मला म्हणजे महाराज जसं सांगतील तसं आपण पुढे पुढे नवनाथ महाराजांची मालिका करू. तर ह्या गोष्टी सांगायच्या होत्या की कुठल्याही गोष्टीचा अवडंबर माजू नका. मूर्ती, फोटो असेल तर मूर्ती घेऊ नका, लक्षात घ्या, काही साध्य होत नाही. नामस्मरण जास्त ठेवा. मूर्ती समोर बसा महाराजांच्या, सॉरी मूर्ती नाही, फोटो समोर बसा, नामस्मरण करा. जेवढे फोटो तर महाराज हे आहेत तेवढेच मूर्तीमध्ये हे आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टी फोटो मला हेच पाहिजे तेच पाहिजे, महिला वर्गाने व्हिडिओ करतात महिला वर्ग की हेच घ्या आणि तेच वस्तू घ्या. उलट महिला वर्गाने असं सांगा व्हिडिओच्या मार्फत की नामस्मरण जास्त करा, तुमचा धंदा तुमचं मार्केटिंग व्हावं म्हणून हे करू नका कुठली गोष्ट. त्यामुळे सर्वांना एकच विनंती आहे की नामस्मरण जास्त करावं, गुरुचरित्र पारायण जास्त वाचावं, नवनाथ पारायण जास्त वाचावं, दुर्गा सप्तशती पारायण जास्त करावं आणि त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. महाराज कुठलेही फळ दिल्याशिवाय राहत नाहीत. प्रत्येकाला प्रत्येकाची संधी येत असते, प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार प्रत्येकाचा जसा जसा काळ ठरलेला आहे तसे तसे सगळे हे नाहीसे होऊन सगळं महाराज बघत असतात. सेवा जास्तीत जास्त करावी, नामस्मरण जास्तीत जास्त करावं, हीच सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आणि अधिष्ठान महाराजांचं प्राणप्रतिष्ठापना, अधिष्ठान फोटोवरती आणि मूर्तीवरती कसं घ्यायचं काय घ्यायचं याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. काही प्रश्न असतील, काही शंका कुशंका असतील तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला सांगा. आपण त्याचे त्या सेवेकरांचे प्रश्न मार्गी लावायचे महाराजांच्या ह्याने प्रयत्न करू. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.